काय सांगाल आज राष्ट्रवादी कार्यालयाच्या बाहेर आपण निदर्शन केलं?
काल रोजी निवडणूक आयोगाने जो निकाल दिला त्याचा निषेध आम्ही प्रामुख्याने या ठिकाणी शरद पवार गटातर्फे राष्ट्रवादी जी अधिकृत आहे त्यातर्फे करीत आहोत. या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांनी हा पक्ष काढला, वाढवला, जोपासला आणि आज निवडणूक आयोगाने आमदारांच्या त्या ठिकाणी मेजॉरिटी दाखवून हा पक्ष त्यांचा आहे हा जो त्या ठिकाणी निकाल दिला आहे त्याच्या संदर्भात सुप्रीम कोर्टात आम्ही याचिका दाखल करणार आहोत. तो नि-, सुप्रीम कोर्टाचा निर्णय असेल तो आम्हाला मान्य असेल, परंतु जनतेच्या दरबारात गेल्यानंतर आधी जनता, सामान्य मतदार देशाचे नेते आदरणीय पवारसाहेब यांच्या पाठीशी आहेत. पवारसाहेबच या देशाचे नेते आहेत, पवारसाहेब आमचे नेते आहेत, पक्षाचे नेते आहेत. हा गद्दार नाही.
सत्तेचा सत्तेचा आहे ना, सत्तेचा आहे, सत्याचा नाही.
सत्तेचा, सत्तेचा, सत्याचा नाही, सत्या आमच्याकडे आहे, सत्तेचा त्याचा विजय आहे. सत्तेच्या जोरावर कुबड्या घेऊन हे सरकार आलेलं आहे, यापुढे हे टिकणार नाही, हे अधोरेखित त्या ठिकाणी रेषा आहे.
इधर
अब तक अब तक देखा गया, मराठी में बो, बोलिएगा, अब तक देखा गया कि अ, पवार फैमिली की बहुत ज्यादा रिस्पेक्ट की जा, जा रही थी, लेकिन आज उन्हीं को अ, नीचे लेवल पर बोला गया, तो इस बारे में आप क्या कहना चाहेंगे?
उस बारे में कुछ नहीं, जो जो घटना घड़ी है उनकी भावना जो हमारे कार्यकर्ता है उनके यहाँ दुख पहुंचाती है. पवार साहब ने पक्ष निर्माण किया है, बढ़ा है, पक्षा पवार साहब के जो आचार विचार है वही हमारे रक्त में है.
इनका ले लो मैडम.
अजित.